नाही, आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एन डी ए हे आज ज्या संख्याबळामध्ये आहे, ॲज अ एन डी ए म्हणतो आपण, आमची अपेक्षा आहे, स्वतः काँग्रेसचे प्रधानमंत्री पदाचे दावेदार मल्लिकार्जुन खरगे साहेबांनीच सांगितलं की आता तुम्ही चारशे पार जाणार आहात, तर जर समोरच्याच इंडिया अलायन्सचा प्रधानमंत्रीचा उमेदवार जर म्हणतो की तुम्ही चारशे पार जाणार आहात, तर मग आम्हाला प्रचार करायची गरजच नाही राहील. तेच आमचा प्रचार करतायत. त्यांना देशाची परिस्थिती माहिती आहे, कारण की भारत जोडो यात्रा त्यांनी केली. त्यामुळे जेव्हा ते देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये गेले तेव्हा त्यांना हे जाणवलं असेल की हे चारशे पार होणार आहे, तर तीच भावना भाषणातून त्यांनी व्यक्त केली. माझा व्यक्तिशः जीवनामध्ये राजकीय अनुभव असा राहिलेला आहे, हे आत्ता हल्ली मधल्या काळाचं फॅड आहे, भावी सरपंच, भावी आमदार, भावी जिल्हा परिषद सदस्य, भावी खासदार, भावी मंत्री, भावी मुख्यमंत्री, ज्या ज्या लोकांचे भावी म्हणून जाहिराती आजपर्यंत झालेल्या आहेत ते कधीच त्या पदावर पोहोचू शकले नाहीत, असं माझा व्यक्तिगत राजकीय अनुभव राहिला आहे. तर माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना, बाकी काय नाही.